आज BHIWANDI लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीला उसळलेला हा महायुतीचा जनसागर हा पाहिल्यानंतर ही फॉर्म भरण्याची रॅली आहे का विजयाची रॅली आहे? भर उन्हामध्ये आपण एवढे सगळेजण हजारोच्या संख्येने उपस्थित झालात. खरं म्हणजे आपण निर्धार आणि संकल्प केला आहे की महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना येत्या 20 तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला तुम्ही आणि मोदीजींना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना. फिर एक बार, अब की बार. आणि यावेळेस आपल्या सोबत MAHARASHTRA मध्ये शिवसेना, भाजपा, अजितदादांची राष्ट्रवादी, या ठिकाणी RPI, Kunbi सेना, श्रमजीवी संघटना, मनसे, विश्वनाथ पाटील यांची कुणबी सेना, रिपाई, जोगेंद्र कवाडे गट, राष्ट्रवादी आहे, आगरी सेना, कुठली सेना बाकी आहे का? लहुजी सेना, सगळ्या सेना यांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून गेले 10 वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम जे काँग्रेसला 50-60 वर्षात जमलं नाही ते मोदीजींनी 10 वर्षात करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून 24 तास काम करणारा प्रधानमंत्री पाहिजे की थोडा उकाडा गरमी आली की विदेशात जाणारा कोण पाहिजे? आणि म्हणून या ठिकाणी ज्यांच्याकडे नीती नाही, नियत नाही, निर्णय नाही, नेता नाही, आपल्याकडे नेता मजबूत आहे मोदीजींच्या रूपाने. आपल्याकडे निर्णय आहे, नियत आहे. इकडे कट, कमिशन आणि करप्शन, इकडे नेशन फर्स्ट, देश पहिला, राष्ट्र पहिला, असं मोदीजींचं काम आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पूर्णपणे देशाला आपलं जीवन समर्पित केलेला नेता, ज्याच्या अंगावर 10 वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप करण्याची हिंमत झाली नाही, अशा प्रकारचा बेदाग प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे. आणि म्हणून अयोध्यामध्ये राम मंदिर कोणी बांधलं? अयोध्यातलं राम मंदिर बांधलं, आपले सगळ्यांचं स्वप्न होतं ना? 370 कलम हटवलं, आपलं स्वप्न होतं ना? बाळासाहेबांचं पण ते स्वप्न होतं, मोदीजीने पूर्ण केलं. आणि म्हणून मोदीजींचे हात पुढे जात नाही रॅली, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी ही निवडणूक फक्त कपिल पाटील आणि BHIWANDI लोकसभेची नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मोदीजींनी या देशातल्या 80 कोटी जनतेला रोटी, कपडा, मकान दिलाय. मग कोणाला मतदान करणार? आणि काँग्रेस म्हणते की माणूस मेल्यानंतर त्याची अर्धी प्रॉपर्टी सरकारला जमा करणार. तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाबाळांसाठी ठेवता तुम्ही, मग काँग्रेसचा डोळा तुमच्या प्रॉपर्टीवर आहे. मग अशा काँग्रेसला निवडून देणार? आणि म्हणून गेल्या 10 वर्षात कपिल पाटील यांनी या ठिकाणी केलेले केंद्र सरकारकडून कामं, राज्य सरकारच्या माध्यमातून 2 वर्षात एवढी मोठी कामं झाली. पहिले तर सगळे घरात बसले होते ना, घरात बसून राज्य चालवता येतं का? फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का? उंटावर शेळे हाकता येतात का? मग त्याला फेस टू फेस काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, शेताच्या बांधावर जावं लागतं, शेतकऱ्याचं दुःख ऐकून घ्यावं लागतं. आणि म्हणून महायुतीने केलेली 2 वर्षाची कामं आणि मोदी साहेबांनी केलेली 10 वर्षाची कामं आपल्याला या कामांवर, या विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे.